वंचित बहुजन आघाडीची आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात, घरोघरी जाऊन लोकांमध्ये आरक्षणबद्दल जनजागृती करू: संजय चोरपगार. काही दिवसपूर्वी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व सांसद राहुल गांधी यांनी वॉशिंग्टन येथे भारताचे आरक्षण विरोधात वक्तव्य करत सांगितले होते की आम्ही भारताचा आरक्षण संपवू आणि विद्यमान न्यायालयाने सुद्धा आरक्षण विरोधी निर्णय दिला होता. तसेच काँग्रेसचे सरचिटणीस सी वेणुगोपाल यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली होती की आरक्षण संपूर्णतः समाप्त करूया. सर्व प्रतिक्रिया आल्यावर महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशात एस सी एस टी समाजाचा तीव्र विरोध पाहायला मिळत आहे. या निमित्ताने वंचित बहुजन आघाडी सुप्रीमो एडवोकेट बाळासाहेब आंबेडकर यांना काँग्रेसच्या नेत्यांनी दिलेल्या आरक्षण विरोधी प्रतिक्रियांवर तसेच विद्यमान कोर्टाच्या आरक्षण विरोधी आलेल्या निर्णयावर आक्षेप घेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षण बचाव यात्रा काढण्याचे आदेश वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्त्यांनी दिले आहे. आरक्षण बचाव यात्रा काढून नागरिकांना आरक्षण, वर्गीकरण, क्रिमीलेयर या संपूर्ण मुद्द्यावर जनजागृती करून तसेच एस सी एन टी ओबीसींच्या हक्काकरिता घराघरांपर्यंत संदेश पोहोचविण्याचे व जनजागृतीचे आदेश वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दिले आहे. या निमित्ताने एस सी एस टी ओबीसींच्या हक्कासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क दर्यापूर येथून नागरिकांमध्ये आरक्षण संबंधी जनजागृती करण्याकरिता वंचित बहुजन आघाडीचे अमरावती पश्चिम विभाग जिल्हाध्यक्ष श्री संजूभाऊ चोरपगार यांच्या मार्गदर्शनात आरक्षण जनजागृती रॅलीला सुरुवात करण्यात आली.
आदाब, जय भीम, सत श्री अकाल. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे, काही दिवस अगोदर अ, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि खासदार राहुल गांधी यांनी अ, वॉशिंग्टन येथे आरक्षण विरोधात एक वक्तव्य केलं होतं की आम्ही भारताचं आरक्षण संपवू. या विरोधात पूर्ण महाराष्ट्राच नव्हे तर भारतामध्ये प्रतिक्रिया पाहायला मिळाली होती. याच निमित्ताने आरक्षण बचाव यात्राला सुरुवात झालेली आहे. दर्यापूर येथे आपल्यासोबत काही वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आहे. त्यामध्ये अ, जिल्हाध्यक्ष श्री संजू चोरपगार आणि अ, दर्यापूर तालुक्याचे ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट संतोषजी कोल्हे आपल्यासोबत जोडलेले आहे. त्यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करूया. स- संजू भाऊ, काय के बारे में ये?
ये जो आरक्षण जो रद्द किया है, कोर्ट ने जो निर्णय दिया हुआ है कि भाई आरक्षण वर्गीकरण करो और ये रद्द वर्गीकरण करो करके, तो कोर्ट ने निर्णय दिया है कि वर्गीकरण करो, पर कांग्रेस ने ठाम निर्णय लिया है कि आरक्षण खत्म कर दो करके. राहुल गांधी ने जो राहुल गांधी जी ने जो वहाँ बोला है वाशिंगटन में कि भाई आरक्षण आम्ही विचार करू, संपवण्याचा विचार करू, परंतु इनके जो वेणुगोपाल जो है अध्यक्ष सरचिटणीस है, इन्होंने डायरेक्ट बोला है कि हमें आरक्षण खत्म कर टाकू, हमारा एजेंडा रहेगा बोलते कि आरक्षण हम खत्म कर देंगे करके. ऐसा ये बोलना बरोबर नहीं है. हर पक्ष ये आरक्षण खत्म करने की बात कर रहा है. कोई आता आरक्षण रहने को होना या आरक्षण रुकने को होना, इसके लिए कोई पक्ष, कोई बीजेपी बोलो, शिवसेना बोलो, राष्ट्रवादी बोलो, कांग्रेस बोलो, कोई पक्ष इसके इसके विरोध में खड़ा रहने को तैयार नहीं है. लेकिन श्रद्धेय बाबा साहेब आंबेडकर ये इन्होंने जान लिया है कि भाई कोई पक्ष नहीं रहता, लेकिन मैं बाबा साहब आंबेडकर जैसे रहे हुए हैं जनता के साथ में, वैसा मैं भी ये जनता के साथ में रहूंगा और इनका आरक्षण अबाधित रखने के लिए मैं पूरी मेहनत करूंगा. इसलिए श्रद्धेय बाबा साहेब आंबेडकर ने हमारे को आदेश दिया है कि जिला प्रमुख तुम्हारे को आदेश देता हूँ कि हर गांव में जाके, हर खेड़े में जाके, हर घर में जाके लोगों को ये बताओ, लोगों को ये माहिती दो कि तुम्हारा आरक्षण खतरे में, आरक्षण जा रहा है, इसके लिए तुमने आवाज़ उठाना जरूरी है. इसलिए हमने ये रथ यात्रा यहाँ से आंबेडकर पार्क दरियापुर यहाँ से शुरू की है. मेरे साथ में हमारे महासचिव अशोकराव जी नवलकर है, एडवोकेट संतोष जी कोल्हे है, अंकुश वाघपांजर है, तुम्हारे भाऊ रायबोले साहब है भारतीय बौद्ध महासभा के, हमारे सचिव उपा, उपा, उपाध्यक्ष हमारे लाजूरकर भाऊ है, बगाड़े भाऊ है, तौर पगार जी है, सरपंच है, ये सब लोग हमारे साथ में आए हुए हैं. और ये यात्रा हर घर घर में जाने को ना, ये लोगों को ये वर्गीकरण का जो विषय है ये मालूम होने को ना. वर्गीकरण के बारे में ऐसा बोला जाता है, वर्गीकरण ये विवादी है, विवादी होने को नहीं होना. विवादी अगर हो गई, उनका ऐसा कहना है, कोर्ट का ऐसा करना है कि क्रिमिनल लागू करो. क्रिमिनल का मतलब होता है कि जिसकी संपत्ति, जिसके पास संपत्ति है और जिस ये बड़ा हो गया है लेकिन उसका भाई छोटा है, उसके घर में उसको आरक्षण दो मत, ऐसा उसका वर्ग उसका क्रिमिनल का अर्थ होता है. ये क्रिमिनल लोगों को समझ नहीं रहा है, क्रिमिनल म्हणजे काय ये सम, ये लोगों को समझ नहीं आ रहा है. ये माहिती देने के लोगों का जो गैर समझ है लोगों में, वो समझ लोगों को होने के लिए हमने ये आरक्षण यात्रा बताओ, इसका एक एक ये करे करे हुआ है. और ये माध्यम से हम लोगों को पूरी माहिती देंगे कि भाई वर्गीकरण क्या रहता है, क्रिमिनल क्या रहता है, आरक्षण का क्या मुद्दा है, ये लोगों की भूमिका क्या है, श्रद्धेय बाबा साहेब आंबेडकर की क्या भूमिका है. ये भूमिका बताने के लिए हम गांव गांव आज से ये आरक्षण यात्रा चालू की है. इसलिए आपका सुद्धा सहयोग, हमारे को चैनल वालों का सुद्धा सहयोग होना, सब लोगों का सहयोग होना जो भारत में रहते हैं, जिनकी जो S C S T O B C जो लोग हैं वो जो खतरे में उनका आरक्षण आया हुआ है, ये लोगों का आरक्षण अबाधित रहने के लिए आप सब लोगों का सहभाग सहभाग होना. इतना ही मैं यहाँ ठीक है, इतना ही मैं ये ये, ये जगह पर बोलता हूँ और समाप्त करता हूँ.
बहुत बहुत धन्यवाद आपका.
वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
तर हे होते संजू भाऊ चोरपगार, जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी, आणि तसेच ज्येष्ठ वकील संतोषजी कोल्हे आप आपल्यासोबत जोडलेले आहे. त्याच्यासोबत आपण थोडं दोन मिनटं चर्चा करूया. वकील साहेब, तुमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमची सविस्तर माहिती सांगा आणि कुठं कुठं काय काय तुमचं कार्यक्रम होणार आहे ते.
गेल्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाच्या सात सदस्यीय खंडपीठानं एका याचिकेमध्ये आपलं ओपिनियन दिलं. त्या ओपिनियनमध्ये एस सी आणि एस टी आरक्षणाची उपवर्गीकरण करण्याची भाषा किंवा ओपिनियन मत मांडलं. सोबतच एस सी आणि एस टीला क्रिमी लेअरची अट, उन्नत गटाची अट लागू करण्यात येईल आवश्यक आहे असंही ओपिनियन दिलं. उन्नत गट मांडत असताना ओबीसीच्या उन्नत गटाच्या ज्या अटी आहेत त्याच कायम राहतील की वेगळ्या आहेत याबद्दल त्यांनी साशंकता दर्शवली, त्यामध्ये कोणताही उहापोह केलेला नाही. असं वर्गीकरण करणे म्हणजे जातीय तेढ निर्माण करणे होय. याकरिता त्या याचिकेचा संदर्भ घेऊन राज्य सरकार आपापल्या राज्यात ते लागू करू शकतात, उपवर्गीकरण करू शकतात. ज्या ज्या ठिकाणी काँग्रेस सरकारचं राज्य आहे त्या ठिकाणी लागू करण्याची त्यांनी तयारी सुरू केलेली आहे. राहुल गांधींनी जे पोटात होतं त्या ओठातून त्यांच्या बाहेर आलं वॉशिंग्टनमध्ये. त्या ठिकाणी काही जे काँग्रेसी म्हणून घेणारे, जे विचारवंत म्हणून घेणारे, त्यांनी त्या शब्दाचे अर्थही वेगवेगळे लावून त्यांना सेफ करण्याचा प्रयत्न केला. परंतु काँग्रेसचे जे सरचिटणीस आहेत के सी वेणुगोपाल यांनी तर स्पष्टच केलं की आम्ही आरक्षण संपवू. आता त्याला वेगळा भार देणे हा त्यांचा काम आहे. आरक्षण हे काही भीक नाही, ती भारतीय घटनेनं आम्हाला दिलेलं प्रतिनिधित्व आहे. कोणी जो आरक्षणवादी असेल, मागासलेला असेल, सामाजिक उन्नतीकरिता प्रतिनिधित्व म्हणजे आरक्षण आहे. ते संपणं म्हणजे भारतीय राज्यघटनेला धोका आहे. भारतीय राज्यघटनेनं दिलेले फंडामेंटल राईट्स जे आहेत ते उल्लंघित होतात, ते इन्फ्रिंज होतात, ते आम्ही कदापि होऊ देणार नाही. त्यासाठी जनजागरण मोहीम किंवा आरक्षणवादी जे झोपलेले आहेत, जे आरक्षणाचा फायदा घेतात त्यांना जागृत करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीनं आरक्षण बचाव यात्रा सुरू केलेली आहे. आणि सुमोटो याचिकेमध्ये जे ओपिनियन्स दिलेले आहेत त्या ओपिनियनला आव्हानित करण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश उपाख्य बाळासाहेब आंबेडकर यांनी रिव्ह्यू पिटिशन दिल्लीला दाखल केलेलं आहे, त्याची प्रतीक्षा आहे. आणि म्हणून गावागावात जाऊन आता आरक्षणवाद्यांना जागृत करण्यासाठीचा आमची हे मोहीम आहे. यानंतर आम्ही रस्त्यावर उतरू जर आरक्षण धोक्यात येत असलं तर. आमची अपेक्षा होती की भारतीय जनता पक्षाचा धाक दाखवून, हिंदुत्वाचा धाक दाखवून, ज्यांनी भारतीय घटना धोक्यात आहे तुम्हाला बचावायची असा धाक दाखवून काँग्रेसनं मतं मिळवले, त्यांचे प्रतिनिधी आले, परंतु एकही काँग्रेसचा प्रतिनिधी, निवडून आलेले प्रतिनिधी जे भारतभरात आहेत त्यांनी एकानी आरक्षण बचावण्याबद्दल अद्यापही आवाज काढलेला नाही. म्हणजे आरक्षणवाद्यांशी, फुले शाहू आंबेडकरवाद्यांशी, इव्हन मुस्लिमांशी काँग्रेसच्या नेत्यांनी धोका केलेला आहे. ते जागृत करण्याचं काम आम्ही, ते लक्षात आणून देण्याचं काम, लोकांची झोप उडून देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करत आहे, ते सतत करत आहे.
वंचित बहुजन आघाडीचा.
तर हे होते ॲडव्होकेट.